अधिक संसर्ग 21 ते 40 वर्ष वयोगटातील तरुणांना झालेला असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे धोका या वयोगटाला जास्त आहे. देशामध्ये आतापर्यंत 21 ते 40 वयोगटातील तब्बल 42% तरुणांना कोरोना बाधेची झळ बसली असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलेलं आहे. त्यामुळे 21 ते 40 या वयोगटातील जे तरुण आहेत त्यांनी काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे, पण धोका जास्त या वयोगटातील तरुणांना असल्याचं पाहायला मिळतंय. अगोदर असं म्हटलं जात होतं की जे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना याचा फार मोठा धोका आहे, वृद्ध असतील किंवा लहान मुलं आहेत. मात्र भारतामध्ये जी लागण झालेली आहे ते 21 ते 40 वयोगटातील तरुणांचा जास्त समावेश आहे. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं एक महत्त्वाची माहिती, ती पण धक्कादायक माहिती दिलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
बरोबर आहे, अतिशय धक्कादायक माहिती आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सहसचिव लव अग्रवाल यांनी ही माहिती दिली आहे.
केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे लव अग्रवाल यांनी ही माहिती दिली.
यांनी स्पष्ट केलं आहे काल ज्या पद्धतीने त्यांनी सगळे आकडेवारी स्पष्ट केली आणि कुठल्या वयोगटातल्या लोकांना किती बाधा झालेली आहे याची माहिती दिली.
यांनी केलं आहे सगळे आकडेवारी
त्यामध्ये 21 ते 40 वयोगटामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त रुग्ण असल्याचे मान्य केलेले आहे.
वयोगटातल्या लोकांना किती बाधा झालेली आहे याची माहिती, त्यामध्ये वयोगटामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त
साधारणतः 33, ज्या पद्धतीने माहिती मिळते 33% जी माहिती रुग्णांची लागण जी आहे ती साधारणतः 60 वर्ष वयोगटातल्या लोकांना झालेली आहे आणि सगळ्यात जास्त जी झालेली आहे ती 21 ते 40 या वयोगटातील आहे.
माहिती 33% जी साधारणतः 60 वर्ष वयोगटात झालेली आहे आणि सगळ्यात जास्त झालेली आहे 40 या वयोगटात.
आणि महत्त्वाचं म्हणजे जेही coronavirus संक्रमित लोकांची संख्या आहे ही संख्या देखील जास्त आहे.
आणि महत्वाचं जेही coronavirus संक्रमित लोकांची संख्या आहे ती संख्या देखील जास्त आहे.
ज्या घडीला जर बघितलं आपण तर देश पातळीवर यावेळी 3000पेक्षा जास्त लोकांना coronavirus झालेला आहे आणि यामुळे ज्या पद्धतीने त्याची आकडेवारी काढली आणि आज जेव्हा आकडेवारी पुढे येईल त्यामध्ये स्पष्ट होईल की साधारणतः कुठल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त अजून कोरोनाग्रस्त झालेले आहेत.
या घडीला जर बघितलं आपण तर देश पातळीवर यावेळेस जास्त लोकांना coronavirus आणि यामुळे ज्या पद्धतीने आज साधारणतः कुठल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त कोरोनाग्रस्त झालेले आहेत, कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्र उत्तर प्रदेश या
कारण की ज्या पद्धतीने महाराष्ट्र असो किंवा उत्तर प्रदेश या दोन राज्यामध्ये सध्या तरी कोरोना रुग्णांची संख्या ही दररोज वाढत आहे आणि त्यामुळे या दोन राज्यामध्ये जास्त धोका असल्याची माहिती पुढे येत आहे.
रुग्णांची संख्या ही दररोज वाढत आहे.
त्यामुळे आज जेव्हा केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या वतीनं लव अग्रवाल जे सहसचिव आहे आज जेव्हा पत्रकार परिषद घेतील त्यावेळेस निश्चितपणे आपल्याला स्पष्ट होईल की कुठल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त आहे आणि त्यासाठी कुठल्या उपाययोजना करण्याची गरज आहे हे देखील सांगतील.
त्यामुळे आज मंत्रालयाचे लव अग्रवाल सचिव आहे, आज कुठल्या राज्यामध्ये आणि
अगदी धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
स्टुडिओ.
बघूया पुढची बातमी. बातमी बुलढाण्यातली आहे. बुलढाण्यामध्ये अजून 3 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेले आहेत. आता पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या बुलढाण्यातल्या 8 वर गेलेली आहे. मरकजवरून आलेले हे सगळे रुग्ण आहेत आणि चिंता वाढवणारी बातमी आहे बुलढाणाकरांसाठी, कारण बुलढाण्यामध्ये याआधी 5 पॉझिटिव्ह रुग्ण निघाले होते, तर आज सकाळी प्राप्त झालेल्या रिपोर्टपैकी अजून 3 जणांचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यामुळे रुग्णांची संख्या बुलढाण्यामध्ये झालेली आहे 8. मरकज दिल्लीवरून आलेल्या नागरिकांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले होते आणि त्यातीलच 3 जणांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत.
अमोल गावंडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमोल, बुलढाणाकरांची चिंता वाढवणारी गोष्ट आहे आणि तितकीच भीतीदायक, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच बुलढाणाकरांसाठी चिंतेची बाब आहे. आज 5 रुग्ण होते, मात्र दिल्लीवरून मरकजून आलेल्यांची पोलिसांनी शोध घेतला होता. आम्ही 22 जणांपैकी 17 जणांचा रिपोर्ट नागपूर पाठवण्यात आला होता. त्यापैकी जे रिपोर्ट आले त्यापैकी 3 रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहे. आधीच 5 होते आणि आता 3 असे 8 रुग्ण झालेले आहेत. त्यापैकी एकाचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आता दिल्लीवरून जे आलेले आहे त्यांच्यापैकी 3 जणांना लागण झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे बुलढाणाकरांची आता चिंतेची बाब आहे. buldhana जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस हा आकडा वाढतच आहे. त्यामुळे आता तरी बुलढाणाकरांनी सावध होऊन आपले स्वतः माझा रक्षक म्हणून त्यामुळे असं ब्रीदवाक्याप्रमाणे घरात राहावं आणि स्वतः रक्षा करावी, कारण की buldhana जिल्ह्यातील आकडा आता 8 झालेला आहे. त्यामुळे दिवसेंदिवस हा आकडा वाढत आहे. बुलढाणाकरांची चिंतेची बाब आहे.
अगदी धन्यवाद अमोल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं की कशा पद्धतीनं मरकजचं कनेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. मग काल लातूरमधले सगळे रुग्ण असतील किंवा 8 रुग्ण असतील, कोकणातला असेल किंवा आज बुलढाण्यातला रुग्ण असेल, मरकज कनेक्शन मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतंय. बघूया पुढची बातमी. कोरोनाचा फैलाव केल्याप्रकरणी नवी मुंबईमधल्या 10 फिलिपाईन्स नागरिकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या नागरिकांमुळे नवी मुंबईमध्ये कोरोनाचा फैलाव झाला. एका फिलिपाईन्स नागरिकाचा मृत्यूही झालेला आहे. वाशी पोलिसांनी या सगळ्यांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. कोणतीही सूचना न देता शहरात वास्तव्य केल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलाय. फिलिपाईन्स नागरिकांमुळे शहरात 21 नागरिकांना कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. गुन्हा दाखल होण्याची राज्यातली ही पहिलीच घटना आहे. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विनय, काय अधिक माहिती देशील याबद्दल?
संदीप, आपण पाहिलं नवी मुंबईमध्ये जे कोरोना रुग्ण जे आढळले पहिले ते फिलिपाईन्स नागरिकच आढळले, कारण ते नूर मस्जिदमध्ये आले होते आणि त्या मस्जिदीमधूनच त्यांच्यापासूनच नंतर मस्जिदीच्या मौलवीला लागण झाली होती आणि मौलवीच्या कुटुंबानंतर हा फैलाव होत होत आता तो एकूण 25 जणांवरती गेलेला आहे. आणि ही जी लागण झाली यामध्ये एक व्यक्ती जर सोडला जो बीकेसीमध्ये कामाला होता आणि तिकडे त्याची लागण झाली, त्याच्या व्यतिरिक्त 24 जण हे फिलिपाईन्स नागरिक आणि सगळे मिळून यांची लागण झालेली आहे. याचाच अर्थ की फिलिपाईन्स नागरिकांनी जर ज्यावेळी नवी मुंबईत आले असेल त्याचवेळी त्याची जर कल्पना वाशी पोलिसांना दिली असती तर कदाचित हा फैलाव रोखू शकला असता. मात्र तशी कल्पना न दिल्यामुळेच वाशी पोलिसांनी काल हा गुन्हा दाखल या 10 जणांवरती केला. यामधल्या एका फिलिपाईन्स नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. उर्वरित जे 9 जण आहेत त्या 9 जणांवरती हा गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांच्यावरती कारवाई देखील होणार आहे. जे उर्वरित 2 पॉझिटिव्ह सापडले होते त्यांना ते देखील आता कस्तुरबामधून बरे होऊन परत आलेले आहेत आणि त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला आहे. सध्या ते होम क्वारंटाईनमध्ये सगळेजण आहेत आणि यांच्यावर आता कारवाई केली जाणार आहे. परंतु राज्यातली ही पहिली घटना आहे की नवी मुंबईमध्ये हा फैलाव फिलिपाईन्स नागरिकांमुळे झाला आहे. यापूर्वी महापालिकेने देखील अशा पद्धतीने स्पष्ट केलेलं आहे की इतर कोणता नव्हता, फिलिपाईन्स नागरिकांमुळे नव्या मुंबईमध्ये कोरोना सुरुवात झालेली आहे. संदीप.
अगदी धन्यवाद विनय, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
त्यानंतर पुढची एक बातमी बघणार आहोत. जालन्याच्या शहागड इथल्या 25 संशयितांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. लातूर इथं जे पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेले आहेत ते दिल्लीच्या निजामुद्दीन मरकज तबलीग जमातच्या सदस्यांना या शहागडमधल्या सदस्यांनी घरी बोलवून चहा पाजलेला होता आणि त्यापैकी एकूण 3 कुटुंबातील 25 जणांना मध्यरात्री रुग्णवाहिकेद्वारे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. आयसोलेशन वॉर्डमध्ये दाखल करून त्यांचे स्वॅब घेण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात. विजय कमळे पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विजय, यांचे तपासणीसाठी नमुने पाठवण्यात आलेत का आणि काय सांगशील त्यांच्या एकंदरीत लक्षणांबद्दल?
संदीप, अगदी बरोबर. या सर्व 25 नागरिकांचे जे स्वॅबचे नमुने आहेत ते आता तपासणीकरता पुण्याच्या लॅबला पाठवण्यात आलेले आहेत आणि या सर्व 25 लोकांना जालना जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या आयसोलेशन वॉर्डमध्ये भरती करण्यात आलेलं आहे. जालनेकरांसाठी आतापर्यंत सुखद बातमी ही होती की जालन्यामध्ये आजपर्यंत कोरोनाचा एकही पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेला नव्हता. परंतु जालन्याचा आज एक मरकज कनेक्शन समोर आलेलं आहे आणि त्या मरकज कनेक्शनमुळे जालनेकरांच्या धडधड आता वाढलेली आहे. हे जे लातूरला जे 8 रुग्ण पॉझिटिव्ह सापडले कोरोनाचे, ते रुग्ण लातूरला जात असताना सागरमध्ये ते थांबले होते. सागरच्या या लोकांनी त्यांना चहा वगैरे पाजला होता आपल्या घरी बोलवून. त्यावेळी 3 कुटुंब हे त्या कोरोनाचे जे मरकज जे रुग्ण आहेत लातूरचे त्यांच्या संपर्कात आले होते. त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आज काल रात्री मध्यरात्री उशिरा प्रशासनाने या 25 जणांना एका अँब्युलन्सद्वारे मध्यरात्री जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलंय.
अगदी आता त्यांचे रिपोर्ट आल्यानंतर नेमकी काय परिस्थिती आहे हे समजू शकेल.
संदीप.
धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. डहाणूच्या तलासरी भागातील जवळपास 600 ते 700 मच्छीमार कामगार म्हणजेच खलाशी समुद्रामध्ये अडकलेत. गुजरातमधील पोरबंदर, सौराष्ट्र, वेरावळ या भागामध्ये खलाशी कामासाठी हे कामगार दरवर्षी जात असतात. हे खलाशी आपल्या गावी परतण्यासाठी बोटींनी उंबरगाव इथे पोहोचले, मात्र स्थानिकांनी त्यांना या भागात उतरण्यास विरोध केलाय. त्यानंतर हे नारगोळे बंदरावर गेले, तिथेही त्यांना विरोध झाल्यानं ते पुन्हा एकदा गुजरातमधल्या मरोळीपासून जवळ समुद्रामध्ये विसावलेले होते. आज त्यांची वैद्यकीय तपासणी करून क्वारंटाईन करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. अधिक माहिती घेऊयात. विजय राऊत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विजय, हे आता खलाशी नेमके आहेत कुठे?
संदीप, नक्कीच दरवर्षीच हे मच्छीमार जे आहेत म्हणजे खलाशी जे आहेत ते मच्छीमारी करण्यासाठी वगैरे गुजरातमधील पोरबंदर, सौराष्ट्र, वेरावळ या भागात जात असतात. परंतु कोरोनाचा फटका जो आहे त्यांना देखील बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. ते सध्या जे आहेत ते वेरावळ येथील आज त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. 5 नोटेबल फीचर्सच्या आतमध्ये ते आहेत. वैद्यकीय तपासणी करून त्यांना परत त्यांच्या घरी जे आहे होम क्वारंटाईन करण्यात येणारची माहिती जी आहे ते आपल्याला देण्यात आलेली आहे पोलिसांकडून. संदीप.
धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या आहे संपूर्ण माहितीबद्दल.
यानंतर न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट बघणार आहोत. देशभर लॉकडाऊन असतानाही सिंधुदुर्गातल्या नरडवे धरणाचं काम सुरू होतं. न्यूज 18 लोकमतनं बातमी दाखवल्यानंतर अखेर नरडवे धरणाचं काम थांबवण्यात आलेलं आहे. लॉकडाऊनमध्ये काम करण्याला सुरुवात करण्यात आली होती. गावकऱ्यांनी या कामाविषयी तक्रार नोंदवली होती आणि अखेर न्यूज 18 लोकमतनं वारंवार या बातमीचा पाठपुरावा केला आणि अखेर हे काम थांबवण्यात आलेलं आहे. दिनेश केळुसकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत होते. दिनेश, आपण मागच्या काही दिवसांपासून या सगळ्याचा पाठपुरावा करतोय. अनेक वर्षे हे काम तसंच थांबलेलं होतं, मात्र लॉकडाऊनमध्ये काम सुरू करण्यात आलं होतं. कसली जाग प्रशासनाची म्हणावी याला?
मुळातच हा सगळा प्रकार आहे तो आश्चर्यकारक प्रकार म्हणावा लागेल. लॉकडाऊन सुरू असताना ही ऑर्डर निघाली जलसंपदा विभागाची की शहरी आणि खेड्यांपासून दुर्गम भागात हे प्रकल्प आहेत आणि म्हणून ते चालू करायला हरकत नाही. पण वस्तुस्थिती अशी होती की खेड्यांपासून शहरांपासून दुर्गम भागामध्ये नाही, तिथे आसपास लोकवस्ती आहे आणि मुळात धरण अजून पूर्ण झालेलं नसल्यामुळे या लोकवस्तींचा आणि धरणाच्या कामगारांचा सातत्याने संपर्क येत आहे होता आणि सुद्धा सुरू आहे. त्यामुळे ही गोष्ट न्यूज 18 लोकमतच्या निदर्शनास आली. त्यांनी असं म्हटलं होतं की धरणावरच्या कामगारांचे कॅम्प हे क्वारंटाईन सदृश आहेत, परंतु ते क्वारंटाईन सदृश नव्हते आणि त्यामुळे हे न्यूज 18 लोकमतने समोर आणलं आणि त्यामुळे अखेर जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार या प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंत्यांना निर्णय घ्यावा लागलेला आहे आणि ते काम थांबवावं लागलेलं आहे.
अगदी दिनेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. अखेर नरडवे धरणाचं काम थांबवण्यात आलेलं आहे.